नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मंडळी, नवले ब्रिजवर झालेला जो अपघात होता तो भीषण अपघात, संपूर्ण या अपघातामुळे संपूर्ण पुणे शहर हादरून गेला आहे आणि गुरुवारी सायंकाळी ब्रेक फेल झाल्यामुळे एक जड वाहनाने अनेक गाड्यांना चिरडत मोठी दुर्घटना घडली आणि एकंदरीत या अपघातामध्ये 8 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर अंदाजे 20 पेक्षा अधिक लोक या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. रोज हजारो वाहने या रस्त्यावरती धावतात आणि महत्त्वाचा हा या रस्त्यावर इतका मोठा अपघात होणं आणि एकंदरीतच हा अपघात सुरक्षेच्या दृष्टीनेही खूप मोठा मानला जातोय. एकंदरीतच जड वाहनावरील जे नियंत्रण आणि वाहतूक व्यवस्थेवरती जी त्रुटी आहे याबद्दल सध्या गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि अपघाताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि नॅशनल हायवेवरचे वरिष्ठ अधिकारी तसेच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नवले ब्रिजवर परिसरात भेट देऊन संपूर्ण परिस्थिती पाहणी केली. या रस्त्यावर वारंवार अपघात का घडतात, कोणत्या गोष्टीच्या तातडीने दुरुस्ती केल्या गेल्या पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा जीवघेण्या घटना टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत याबाबतची सविस्तर चर्चा मुरलीधर मोहोळ आणि या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत यांनी केलेली आहे. आणि या संदर्भात एक तातडीची मीटिंग घेण्यात आली आणि यामध्ये गाड्याच्या जी स्पीड जो वेग आहे जो आधी एक तासासाठी 60 किलोमीटर होता तो आता 60 वरून त्याची स्पीड 30 करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत स्पीड गनची जी संख्या आहे आता ती सध्या 3 आहे आणि त्यासाठी देखील ती संख्या 6 करण्यात येणार आहे. तसेच रोड सेफ्टीसाठी 2 ते 3 महिन्यात एक बैठक घेणे अनिवार्याचं केलेलं आहे आणि तांत्रिक बिघाड झालेल्या या वाहनावरती कारवाई करणे या संदर्भात संबंधित विभागाच्या तत्काळ कामे सुरू करून याचे आदेशही देखील यावेळी देण्यात आलेले आहेत. आणि या सर्व घटनेचा अहवाल नितीन गडकरी यांना देखील पाठवल्याची माहिती सध्या आपल्याला मिळालेली आहे. आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर हा अपघात फार मोठा आणि गंभीर स्वरूपाचा होता आणि नवले ब्रिज परिसरामध्ये गेल्या काही वर्षात अपघाताची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि गेल्या 8 वर्षात या ठिकाणी 200हून अधिक अपघात झाले आहेत आणि यामध्ये 82 पेक्षा जास्त नागरिकांनी आपला जीव गमावलेला आहे. एकंदरीत या परिसरामध्ये या जो पुलाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखलं जातं आणि एकंदरीतच या हायवेवरती जो तीव्र उतार आहे आणि त्यावेळेस इंधन वाचवण्यासाठी काही ट्रक ड्रायव्हर आपली गाडी न्यूट्रल करून चालवतात आणि यामुळे गाडीचा ताबा गमावतात. अशा प्रकारच्या अशा प्रकारामुळे मोठ्या दुर्घटना घडतात. याच पार्श्वभूमीवर पुणे शहराने वाहतूक विभागाने शहरातील जड वाहनावर कारवाई करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत आणि यासाठी विशेष पथकं देखील तयार करण्यात आलेली आहेत. ही पथके सहाय्यक उपनिरीक्षक देसाई यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावरती आणि चौकांवरती गस्त घालण्यासाठी ही पथके तयार करण्यात आलेली आहेत. आता या संपूर्ण या गोष्टीमध्ये ही पथके देखील तैनात करण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच यामुळे आता या अपघातावरती चाप बसेल काय, अपघात कमी होणार आहेत का, हे देखील पाहणं तितकंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकंदरीतच ही जी घटना झालेली आहे या पुलावरती, यानंतर अशी कुठलीही घटना होऊ नये यासाठी खबरदारी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. आणि 8 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या 7 दिवसामध्ये ही पथके एकंदरीत 20 जड वाहन जे चालक आहेत यामध्ये विविध गंभीर कलमानुसार त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत आणि नियम मोडणारी जी सर्व जड वाहने आहेत यांची जप्ती आणि कारवाई देखील करण्याचे आदेश यावेळी देण्यात आलेले आहेत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.